ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रामधील देवींच्या 3.5 शक्तिपीठांपैकी एक पूर्ण पीठ असणाऱ्या माहूरगडावरती नवरात्र उत्सवास 22 सप्टेंबरपासून सकाळी 7 वाजल्यापासून मातृतीर्थ तलावामधील मातृतीर्थ आणून अभिषेक करून 11 वाजून 30 मिनिटांनी घटस्थापना करण्यात आली आणि नवरात्र उत्सवाला प्रारंभ झाला. रेणुका मातेच्या गडावरील भक्तांची मांदियाळी यावेळी बघायला मिळाली आहे. उदे ग अंबे उदे या गजरानं मंदिर परिसर अगदी दुमदुमून गेला. घटस्थापनेच्या वेळी नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि नामदार पंकजाताई मुंडे यांनी मातेचं दर्शन घेऊन महाआरती केली आहे. 22 सप्टेंबरपासून सुरुवात झालेल्या शारदीय नवरात्र अश्विन शुद्ध प्रतिपदेला संबळ वाद्यांच्या निनादामध्ये उदे ग अंबे उदेच्या गजरामध्ये मंदिर गाभाऱ्यामध्ये पहिल्या माळेला सकाळी 7 वाजल्यापासून श्री रेणुका मातेच्या वैदिक महापूजेनं सुरुवात झाली. दरम्यान श्री रेणुका मातेच्या मुख्य गाभाऱ्यामधील आणि परिसरामधील परिवार देवता श्री तुळजाभवानी मंदिर, श्री परशुराम मंदिर, श्री महालक्ष्मी मंदिरामध्ये एका दगडाच्या कुंडामध्ये मातृका भरून त्यामध्ये 5 प्रकारचे धान्य टाकून कुंडावर मातीचं कलश, त्यामध्ये नागवेलीची पानं आणि श्रीफळ, सभोवताली 5 उसाचे धांडे उभारून आणि त्या आधारे कलशावरती पुष्पहार चढवून सकाळी 11 वाजून 30 मिनिट यावेळी घटस्थापना करण्यात आली. पंचामृतानं अभिषेक करण्यात आला. घटस्थापनेनंतर संस्थांचे पदसिद्ध अध्यक्ष तथा प्रथम जिल्हा न्यायाधीश, प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश सुनील वेदपाठक यांच्या उपस्थितीमध्ये आरती करण्यात आली आणि देवीला पिवळ्या रंगाची पैठणी, महावस्त्र अलंकार अर्पण करून सिंगार करण्यात आला. घटस्थापनेनंतर छबिना मिरवणूक काढण्यात आली. परिसरामधील परिवार देवतांची पूजा, नैवेद्य आणि आरती, कुमारिका पूजन यावेळी करण्यात आलं. यावेळी प्रमुख जिल्हा सत्र न्यायाधीश तथा श्री रेणुका देवी संस्थानचे पदसिद्ध अध्यक्ष सुनील वेदपाठक, संस्थानचे पदसिद्ध सचिव तथा सहाय्यक जिल्हाधिकारी जेनी चंद्र दोंतुल्ला यांच्या हस्ते यावेळी पूजा करण्यात आली आहे. यावेळी संस्थानचे पदसिद्ध उपाध्यक्ष तथा उपविभागीय पोलीस अधिकारी रामकृष्ण मळघणे, संस्थानचे कोषाध्यक्ष तथा तहसीलदार अभिजित जगताप, विश्वस्त चंद्रकांत भोपी, संजय कान्नव, अरविंद देव, विनायक फांदाडे, बालाजी जगत, दुर्गादास भोपी, पुजारी भवानीदास भोपी तसेच शुभम भोपी, समीर भोपी, नांतह कैलास जेठे यांची या ठिकाणी उपस्थिती होती. मझहर शेख, सी 24 तास, नांदेड.